बेल्हे येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत शासन परिपत्रकानुसार आनंदी बाजाराचे आयोजन रविवारी करण्यात आले होते. या उपक्रमात विद्यार्थ्यांनी सहभाग घेऊन खरेदी विक्रीचा अनुभव घेतला असून यावेळेस विद्यार्थी हे विक्रेते तर पालक, शिक्षक व ग्रामस्थ हे ग्राहक असल्याचं चित्र पाहायला मिळालं. यावेळी विद्यार्थ्यांनी विविध वस्तू, भाजीपाला, फळे व खाऊच्या विक्रीतून आर्थिक देवाणघेवाणीची माहिती घेतली. या आनंदी बाजाराचे उद्घाटन शालेय व्यवस्थापन समितीच्या उपाध्यक्ष प्रियांका पिंगट व इतरही स्थानिक महिलांच्या हस्ते करण्यात आले. तसेच यावेळी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष संतोष भोसले, शिक्षक महादू कुरकुटे, गणेश बिडवई व जानकू डावखर, कैलास औटी, निलेश कनसे, किरण गुंजाळ, आप्पा मुलमुले, निलेश पिंगट, जाकीर इनामदार, अशोक वाघ, विष्णू डावखर, गोरख डावखर, इस्माईल पठाण, सचिन औटी, बाळू विश्वासराव, नंदा पावळे आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या आनंदी बाजार आयोजन प्रसंगी बोल सदानाना पतसंस्थेचे अध्यक्ष प्रदीप पिंगट यांनी असे मत व्यक्त केले की शालेय विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञान व गणित हे विषय प्रत्यक्ष बाजारातून लक्षात यावेत यासाठी हा उपक्रम शासन परिपत्रकाप्रमाणे दरवर्षी राबवण्यात येत असून भविष्यात शेतीमाल कसा विकावा व त्यातून आपला उदरनिर्वाह कसा करावा या व्यवहार ज्ञानाचे धडे या आनंदी बाजारातून मुलांना मिळत असतात व यातूनच आपले संस्कार व संस्कृती जपावी या उद्देशाने या आनंदी बाजाराचे आयोजन करण्यात आले असून याबरोबरच या शाळेतील विद्यार्थी व इतर इंग्रजी शाळेप्रमाणेच हुशार व्हावेत अशी अपेक्षा त्यांनी शिक्षकांकडून व्यक्त केली.
आज आपण बेल्हे येथील ढगीमळा या शाळेमध्ये आलेलो आहोत. ही शाळा पहिली ते चौथीपर्यंत असून या ठिकाणी आज आनंदी बाजाराचे आयोजन केले आहे. शासन नियम आहे की प्रत्येक विद्यार्थ्याला व्यवहार ज्ञानाचे धडे मिळावेत. या ठिकाणी आपल्यावर काही ग्रामस्थ आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत का हा आनंदी बाजार भरवण्यामागचा उद्देश काय?
खरं तर या ठिकाणी आज खूप असा आनंदाचा दिवस विद्यार्थ्यांच्या दृष्टीने आहे आणि शासनाच्या परिपत्रकाप्रमाणे विद्यार्थ्यांचं जे लहानपणापासूनच त्यांना व्यावसायिक प्रशिक्षण दिलं पाहिजे, जेणेकरून भविष्यामध्ये ते मोठे झाल्यानंतर आपल्या ग्रामीण भागामध्ये जो ही सगळी शेतकऱ्यांची मुलं आहेत, मग शेतीमाल कसा विकला गेला पाहिजे, आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह कसा केला पाहिजे, खरं तर याच्या पाठीमागं तो उद्देश आहे. आणि ग्रामीण भागामध्ये ही संस्कृती जपली गेली पाहिजे. बेल्हे गाव हे पहिल्यापासूनच आठवडी बाजारासाठी प्रसिद्ध आहे आणि म्हणून आपल्या कुटुंबातील व्यक्ती नेहमी आपल्या शेतात पिकवलेला माल बाजारात नेऊन विकतात आणि त्याची विक्री करताना आपल्या कुटुंबाची उपजीविका चालवतात. ह्या संस्कार आणि संस्कृती आपली जपली पाहिजे म्हणून या लहान मुलांना शाळेमध्ये ह्या शासनाच्या परिपत्रकाप्रमाणे ही उपयोजना बेल्हे गावामध्ये चालू आहे. आणि खरं तर मी या ठिकाणी आपले सगळे ग्रामस्थ उपस्थित असताना मी ह्या शाळेला 2012मध्ये स्वर्गीय राजाभाऊ गुंजाळ, माजी मिसेस पंचायत समिती सदस्य वर्षा पिंगट यांच्या माध्यमातून या शाळेची उभारणी झाली आणि खरं उभारणी होत असताना ह्या गावातील दानशूर व्यक्तिमत्व कैलासजी आवटी आणि त्यांचे सर्व कुटुंबीय त्यांनी ही जागा प्रथमतः या शाळेला दिली आणि या शाळेची भरभराट झाली. त्या आवटी कुटुंबाला सुद्धा मी या ठिकाणी धन्यवाद देतो. शाळेचं कामकाज अतिशय उत्कृष्ट आहे. या ठिकाणी कुरकुटे सर आणि बिडवई सर यांचं सुद्धा काम खूप अतिशय चांगलं आहे. परंतु मी त्यांच्याकडून पुन्हा एकदा एक अशी अपेक्षा करेल का हे सगळे उपक्रम राबवत असताना विद्यार्थ्यांची गुणवत्ता ही खरोखर शहरांमधल्या शाळांसारखी किंवा इंग्लिश मिडियमच्या शाळा अनेक आपल्या भागामध्ये आहेत, त्या दर्जाचं शिक्षण आपण मुलांना द्यावा आणि हे मुलांचं भवितव्य तुमच्याच हातामध्ये आहे. ग्रामस्थ नेहमी तुमच्या पाठीशी राहतील अशी या ठिकाणी भावना व्यक्त करतो. या निमित्ताने अनेक जानकृष्ण डावकर असतील, कैलास शेट्टी आवटी असतील, आमचे निलेशजी कंशे असतील, सगळेच मान्यवर आप्पा मुळमुळे असतील, सचिनजी आवटी असतील, शाळेचे अध्यक्ष, या व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष संतोषजी भोसले आणि सर्वच मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. मी पुन्हा एकदा शाळेला आणि विद्यार्थ्यांना खूप खूप शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो.